Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात लाखो रुपयांचा चुराडा, श्वानप्रेमीने आणला धक्कादायक प्रकार समोर.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खरं तर शासनाने वन्य प्राणी व पाळीव जनावरांच्यावर उपचार करण्यासाठी पशुवैद्यकीय दवाखाने उभारलेत, परंतु याच दवाखान्यात अनेक सोयी सुविधांची वानवा आहे. विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यातील एक धक्कादायक प्रकार एका श्वानप्रेमीने समोर आणलाय. लाखो रुपयांचा चुराडा करून आणलेली ही एक्सरे मशीन गेल्या अनेक वर्षापासून धुळखात पडलेली आहे. परिणामी याचा मोठा फटका अनेकांना बसतोय. बेनापूर येथील गणेश धेंडे हे श्वानप्रेमी आहेत. त्यांच्या घरात लाखो रुपयांचे श्वान आहेत. ते आजारी पडल्यानंतर ते विट्याच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात आणतात, परंतु याच ठिकाणी त्यांना सोयी सुविधा मिळायची सोडून हजारो रुपयांचा फटका बसतोय. वेळोवेळी अनेकांना होणाऱ्या त्रासाला कंटाळून या गैरसोयीचा भांडाफोड करण्यासाठी त्यांनी Star News Marathi कडे आपल्या व्यथा मांडल्यात. लाखो रुपयांचा चुराडा करून देखील इथं असणारे एक्सरे मशीन दुरुस्त करण्याअभावी बंद पडली आहे. तसेच ही मशीन चालवणारे तज्ज्ञ इथं उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. यासाठी गणेश धेंडे यांनी पुढाकार घेतलाय.
नमस्कार, मी गणेश धेंडे, गाव माझं बेनापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. खानापूर तालुक्यामध्ये अगदी सहासष्ट गाव आहेत आणि तालुक्यामध्ये इतर ज्या तालुक्यातील गावं असतील त्या सगळ्यांसाठी मध्यवर्ती ठिकाण म्हणून हे विटा शहर ओळखलं जातं. विटा शहरामध्ये तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय असं नावाचा एक शासकीय दवाखाना आहे, ज्यामध्ये सर्व जनावरांचा उपचार केला जातो. वेगवेगळ्या मशिनरीज, मोठमोठ्या मशिनरीज किंवा एक्सरे मशीन असेल, अशा वेगवेगळ्या मोठ्या मशिनरीज या ठिकाणी आहेत. पण गेले चार ते पाच वर्ष झालं एक्सरे मशीन इथं धुळखात पडलेली आहे. त्या गेले मागच्या एक वर्षभरामध्ये सुद्धा मी येऊन इथं विचारणा केली होती, त्यावेळी सुद्धा त्या डॉक्टर असे सांगतायत की निर्लेखनचा आपण आदेश दिलेला आहे, त्याचं परिपत्रक काढलेलं आहे, पण त्यासाठी जो होणारा खर्च आहे, जे सर्वसामान्य शेतकरी असतील, जनावर असतील किंवा जे श्वान मालक असतील, आता बैलगाडा शर्यतीमुळे आणि श्वान शर्यतीमुळे श्वानांचा आणि बैलांचा हा ट्रेंड खूप वाढलेला आहे. त्याच्यामध्ये साधी नक्की जरी पिरगळली तर त्यासाठी एक्सरे काढावा लागतो आणि एक्सरे काढायचं म्हणलं तर इथं या ठिकाणी कसली सुद्धा सुविधा नाही. अकलूज सारख्या ठिकाणी असेल किंवा मग कोल्हापूर सारख्या ठिकाणी इथल्या सर्वसामान्य अ, श्वानप्रेमीला किंवा सर्वसामान्य अ, जे जनावर आहेत त्याच्या मालकांना जावं लागतंय. अगदी जायचं म्हणलं तर दोन दोन हजार रुपये डिझेल टाकावं लागतंय, तिथला चार पाच सहा हजार रुपये असा खर्च सोसावा लागतो. जो सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जे श्वानप्रेमी असतील, बैलप्रेमी असतील त्यांना कधीही न झेपणारे आहे. मी आपल्या माध्यमातून इथले जे प्रस जे काय इथले संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांना मी विनंती करतोय, जे इथल्या सर्वसामान्य जे सर्व शेतकरी असतील, जे श्वानप्रेमी असतील त्यांची जी हेळसांड होते ती हेळसांड कृपा करा आपण थांबवावी. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी मागणी करतोय, जे या ठिकाणी अं, गैरसोय होते ते गैरसोय कृपा करा आपण लवकरात लवकर अं, त्याची दुरुस्ती करावी आणि येत्या काळामध्ये याचा काहीतरी पॉझिटिव्ह फीडबॅक मिळेल अशा अपेक्षा मी या ठिकाणी आपल्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो.
खरं तर गेल्या चार पाच वर्षापासून लाखो रुपये खर्चून या ठिकाणी ही मशीन आणल्या, पण ती बंद अवस्थेत आहे. आणि काय सांगते तू इथले अधिकारी काय सांगतात?
इथल्या अधिकाऱ्यांशी अं, गेल्या वर्षी सुद्धा मी भेटलो होतो, त्यावेळेस सुद्धा ते म्हणतात की अं, धूळखात मशीन बंद पडलेली आहे, याच्यावरती तो मशीन हँडल करणारा तेवढा तज्ज्ञ व्यक्ती या ठिकाणी अजून भेटलेला नाही. त्याच्यामुळं इथले जे सर्वसामान्य जे लोक आहेत त्या सर्वांची हेळसांड इथं होते. अगदी तीस पस्तीस लाख रुपयाची मशीन जर इथं धूळखात पडत असेल आणि एखाद्या साध्या छोट्या कारणासाठी किंवा साधा एखादा जरी एक्सरे एक्सरे करायचा असेल तर अकलूज सारख्या ठिकाणी, कोल्हापूर सारख्या ठिकाणी प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जावं लागतं. पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा हजार रुपये खर्च त्या ठिकाणी येतो, तो सर्वसामान्याला न झेपणारा आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.